नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीधर विनायक गोडबोले आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Adda Anandcha. मित्रांनो, वाल्या कोळी एकदा जंगलामध्ये लोकांना अडवून त्यांचा वाटमारी करायचा रोजचा व्य धंदा करत असतो आणि त्याला आपले Narad मुनी आडवे येतात. तो त्यांना पण खांद्यावरची kurahad दाखवतो आणि म्हणतो, ए जोगड्या, तुझ्याकडे जे काय आहे ते सगळं मला बऱ्या बोलाने दे. Narad मुनी शांतपणे हसतात आणि त्याला म्हणतात, अरे वाल्या कोळ्या, काय एवढी पापं करतोयस? तुझ्या पापात कोणीतरी वाटेकरी आहे का? कशासाठी एवढं जगण्यासाठी धडपड करतोय? वाल्या कोळी म्हणतो, मी माझ्या बायका मुलांसाठी करतोय. Narad मुनी परत शांतपणे हसतात आणि म्हणतात, अरे तू ज्यांच्यासाठी एवढं करतोयस ते तरी तुझ्या पापात वाटेकरी व्हायला तयार आहेत का? जा बरं विचारून ये. वाल्या कोळी अतिशय भडकतो आणि म्हणतो, जोगड्या थांब इथेच, मी आत्ताच बायकोला विचारून येतो. ताड ताड पावलं टाकत ती kurahad खांद्यावर घेऊन तसाच आपल्या झोपडीकडे येतो. धाडकन लाथ मारून झोपडीचा दरवाजा उघडतो. बायका पोरं कापत कापत समोर येतात. बायकोला विचारतो, अगं मी हे जे मुडदे वाढतोय आणि सगळे चोरीमारी करतोय, या पापात तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही? मित्रांनो, विचार करा, प्रसंग डोळ्यासमोर आणा. काळा कभिन्न आणि धिप्पाड असा वाल्या कोळी, डोक्यात राग भरलेला, खांद्यावरती लखलखती kurahad आणि बायकोला येऊन विचारतोय, तू माझ्या पापात सामील आहेस की नाही? कुठल्याही बाईने काय उत्तर दिलं असतं? होय मालक, आम्ही तुमच्याबरोबरच आहोत. असं उत्तर जर वाल्या कोळ्याच्या बायकोने दिलं असतं तर Narad मुनींचं काय झालं असतं ह्याचा आपण विचारच करू शकतो. पण मित्रांनो, असं झालं नाही. वाल्या कोळ्याची बायको ताडकन उद्गारली, आम्ही तुमच्या पापात सहभागी नाही. ते ऐकता क्षणी वाल्या कोळ्याला धक्काच बसला. तो तसाच पावलं टाकत Narad मुनींकडे आला, त्यांची क्षमा मागितली. Narad मुनींनी त्याला तप करायचा सल्ला दिला आणि पुढे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, वाल्या कोळीचा Valmiki, Maharshi Valmiki ऋषी झाले आणि त्यांनी Ramayan ची रचना केली. पण मित्रांनो, या सगळ्यामध्ये त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट कुठला होता? तर त्याच्या बायकोनी, म्हणजे वाल्या कोळ्याच्या बायकोनी तडफदारपणे दिलेलं उत्तर आणि त्याच्या पापात आपण सहभागी व्हायला दिलं नकार. मित्रांनो, या गोष्टीतली हीच सर्वात महत्त्वाची घेण्यासारखी गोष्ट आहे की चुकीच्या चाललेल्या वस्तू किंवा चुकीचे चाललेले प्रसंग याला आपली मूक संमती देणे हे एक प्रकारचं त्या चुकीला किंवा त्या पापाला किंवा त्या भ्रष्टाचाराला दिलेलं प्रोत्साहनच असतं. मित्रांनो, योग्य वेळी वाल्या कोळ्याच्या बायकोप्रमाणे आपणही स्टँड घेऊन हे तू चुकीचं करतोयस, हे गैर आहे, हे भ्रष्टाचारी आहे, हे समोरच्या व्यक्तीला सांगितलं पाहिजे, जेणेकरून आणखीनही अनेक वाल्या कोळ्यांचे Valmiki होऊ शकतील. आणि मित्रांनो, हा प्रसंग नवरा बायको, जोडीदार, मित्रमैत्रिणी किंवा कामावरच्या ठिकाणी किंवा सोसायटीत कुठेही येऊ शकतो. कुठल्याही ठिकाणी जेव्हा आपल्याला असं दिसेल की हे गैर चाललेलं आहे, त्यावेळेला बाकी सगळे जरी गप्प बसत असतील तरी आपण सगळ्यांनी या वाल्या कोळ्याच्या गोष्टीची आठवण करून ताडकन उभं राहून त्या ठिकाणी आपला विरोध स्पष्ट शब्दात सांगितला पाहिजे, जेणेकरून शंभरापैकी दहा तरी वाल्या कोळ्याचे Valmiki व्हायची शक्यता येईल. चुकीच्या गोष्टींना विरोध करणं हे सुद्धा बरोबर गोष्टीला दिलेल्या प्रेरणे इतकंच महत्त्वाचं असतं. मित्रांनो, कसा वाटला आजचा किस्सा? आवडला असेल तर लाईक करा आणि असेच छान छान किस्से ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Adda Anandcha. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.